गडकोटांचे भ्रमण या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मी सहर्ष स्वागत करत आहे. दुसरी गोष्ट, आता ह्या लाईव्ह सेशनमध्ये छत्रपती संभाजी महाराज एक वादळ, संभाजी महाराजांच्या जीवनावरती एखादा दुसरा त्यांचे म्हणजे त्यांनी संभाजी महाराजांनी एकशे वीस लढाया केल्या. एकशे वीस लढायामधील एकही लढाई न हरणारे आपले स्वराज्याचे दुसरे सरसेनापती, दुसरे राजे छत्रपती संभाजी महाराज होय. संभाजी महाराज यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्नला किल्ले पुरंदर या ठिकाणी झाला आणि ते दोन सव्वा दोन वर्षाचे असतानाच त्यांच्या मातोश्री सईबाई राणीसाहेब बाळंत रोगाने पाच सप्टेंबर सोळाशे एकोणसाठला मृत्युमुखी पडल्या. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज हे प्रतापगडच्या दौऱ्यावर होते. संभाजी महाराजांचं बालपण आणि त्यांचा सांभाळ करणारी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब ह्या होत्या. एकंदरीत संभाजी महाराज त्यांचं बालपण, त्यांच्याविषयी जे काही कलुषित इतिहासकारांनी बदनामीकारक मजकूर लिहिला, मग त्यामध्ये रामगणेश गडकरी असोत, मल्हार रामराव चिटणीस असो की छत्रपती शिवरायांच्या मृत्यूनंतर एकशे वीस वर्षांनी त्यांनी बखर लिहिलेली आहे. या सर्व बाबीचा विचार करता संभाजी महाराजांचं जीवन, संभाजी महाराजांचं चरित्र हे एक वादळ आहे. त्यांनी सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या निधनानंतर स्वराज्याचा कारभार हाती घेऊन राज्याभिषेक केला. त्यांची कारकीर्द एकूण नऊ वर्षाची राहिली. या कारकिर्दीमध्ये त्यांनी जे जे काही पराक्रम केलेले आहेत, नंतर ते कसे पकडले गेले तो भाग वेगळा, परंतु व्हाईसरायवरती त्यांनी केलेला हल्ला, थोडक्यात गोव्याचा व्हाईसराय बचा बचावला, परंतु संभाजी महाराजांनी केलेला वार चुकला गेला आणि त्यांच्या घोड्यावर बसला. एका तलवारीच्या फटक्यामध्ये व्हाईसरायच्या घोड्याची मान तुटून बाजूला झाली होती. किती ताकद असेल संभाजी महाराजांच्या तलवारीच्या एका वारामध्ये. नुसती कल्पना करण्यासारखी ही गोष्ट आहे. कल्पना केली तरी आपल्या राजाचं पराक्रमाचं जे वैशिष्ट्य आहे ते आपणासमोर पाहायला येतं. हे एकंदरीत इतिहासप्रेमीला मी अशी विनंती करतो की संभाजी महाराजांच्या संदर्भामध्ये आता लाईव्ह आहेत, ह्या सर्वांनी त्यांना काय मनामध्ये शंका असेल, कुशंका असेल तर त्यांनी संभाजी महाराजांच्या संदर्भात ईमेलद्वारे प्रश्न विचारे विचारावेत, ज्या जेणेकरून मी संभाजी महाराजांवर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा निश्चितच प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. हॅलो.